अकोला जिल्ह्यातील पातूर तालुका police स्टेशन चांन्नी येथे police निरीक्षक म्हणून रवींद्र लांडे यांनी नुकताच पदभार स्वीकारला आहे. चांन्नी police स्टेशन येथील यापूर्वीचे police निरीक्षक विजय चव्हाण यांची अकोला एल सी बी कार्यालयात बदली झाली आहे. एक जुलै दोन हजार चोवीस रोजी police निरीक्षक रवींद्र लांडे यांनी police स्टेशन चांन्नी येथे पदभार स्वीकारला आहे. नव्याने रुजू झालेले police निरीक्षक गावातील अवैध धंद्याला जुगार, वरली मटका, अवैध दारू विक्री, गुटखा, अवैध पेट्रोल विक्री व गावगुंड्यांची दादागिरी या सर्व बाबींवर जातीने लक्ष घालून कारवाई करतील अशी अपेक्षा गावकऱ्यांनी व्यक्त केली आहे. जुने शहर police स्टेशन अकोला येथून कर्तव्य दक्षतेने आपला कार्यकाळ पार पाडून चांन्नी police स्टेशन येथे रुजू झाले आहे. तसेच चांन्नी police स्टेशन व police खात्याचा पूर्ण अनुभव असलेले police उपनिरीक्षक संजय कोहळे व रायटर सुनील भाऊ भाकरे हे चांन्नी police स्टेशनला कर्तव्य दक्ष असून हल्ली त्यांच्या मदतीला आहे. पातूर तालुका प्रतिनिधी गुलाबभाऊ अंभोरे.
इयत्ता दहावी पास झालेल्या विद्यार्थ्यांना सायन्स करायचं आहे, पण ट्युशन फीस परवडत नाही, तर काळजी करायची गरज नाही. आता आपल्या मुलांचे स्वप्न करा साकार. शेकडो विद्यार्थ्यांना मेडिकल व इंजिनिअरिंग तसेच बिझनेस क्षेत्रात प्रवेश मिळवून देणारे प्राध्यापक विनय सरांचे V C C Vinay coaching classes, Akola, एक शैक्षणिक व सामाजिक उपक्रम. Admission open. Eleven twelve science तसेच मेडिकलसाठी नीटची तयारी व I I T व इंजिनिअरिंगकरिता जे डबल ई मेन्स तसेच ॲडव्हान्सची संपूर्ण तयारी तसेच एम एच टी सीई टीची संपूर्ण तयारी एकाच ठिकाणी. क्लासची वैशिष्ट्ये: अनुभवी व तज्ज्ञ प्राध्यापक वृंद, डिजिटल क्लासरूम व डिजिटल बोर्डची सुविधा, लायब्ररी सुविधा उपलब्ध विथ अनलिमिटेड वायफाय. नीट व जे डबल ई तसेच स्टेट बोर्ड व सीईटीच्या वेगवेगळ्या बॅचेस. प्रत्येक विषयाकरिता दोन वेगवेगळे शिक्षक. विद्यार्थ्यांची बायोमेट्रिक हजेरी, पालकांच्या मोबाईलवर सर्व अहवाल. एका बॅचमध्ये फक्त पन्नासच विद्यार्थी. विद्यार्थ्यांकरिता हॉस्टेल व मेसची सुविधा. सर्व कॅम्पस सीसीटीव्हीच्या निगराणीत. सर्व विद्यार्थ्यांकरिता सरकारी योजनांचे संपूर्ण मार्गदर्शन. क्लासचा दरवर्षी शंभर टक्के निकाल. अकरावी व बारावी कॉलेज प्रवेशाकरिता संपूर्ण मार्गदर्शन. बिझनेस क्षेत्रात करिअर बनवण्याकरिता संपूर्ण मार्गदर्शन. Admission open. Eleven and twelve board, NEET, J double E, M H T C E T repeater batch, crash course. आपला प्रवेश निश्चित करण्यासाठी एकदा अवश्य भेट द्या. पत्ता: संकेत चेंबर अपार्टमेंट, फक्त चौथा माळा, खंडेलवाल सिटी स्कॅन हॉस्पिटलच्या विरुद्ध दिशेला, सिव्हिल लाईन, आकाशवाणी चौक, अकोला. संपर्क: प्राध्यापक विनय सर, मोबाईल नंबर पंच्याण्णव एकसष्ट त्रेपन्न शून्य सात ब्याण्णव. Doctor Pallavi madam, mobile number एक्क्याण्णव एकोणवीस पंचावन्न पंच्याऐंशी त्र्याऐंशी. क्लासेसची शाखा अकोलामध्ये इतर ठिकाणी कुठेही नाही व बिल्डिंगमध्ये ही क्लास शिफ्ट केलेला नाही, फक्त चौथ्या माळ्यावरच आहे. प्रवेशाकरिता चौथ्या माळ्यावर येणे आवश्यक.